शाहू फुले आंबेडकर विचारांचा वारसदार म्हणून आम्ही बोलतोय की आम्हाला रोजगार द्या. हां, आम्ही पगाराची वाढ नको, 10,000 12,000 ठीक आहे, पगाराची वाढ नको, परंतु कायम रोजगार त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. आणि या प्रशिक्षणार्थीच्या वतीनं पूर्णपणे 8 जिल्हे हे मराठवाड्याच्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण या ठिकाणी आंदोलन सुरू आहे बोंबाबोंब. आदरणीय आहे माजी खासदार आपलं हरिभाऊ राठोड साहेब असतील, अनुपदादा चव्हाण असतील, प्रकाशदादा साबळे असतील, हरिभक्तपरायण आपले तुकाराम बाबा असेल, आपले सामाजिक कार्यकर्ते लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर असेल, यांनी पूर्णपणे या नेतृत्वाला पूर्ण महाराष्ट्र गटतट न ठेवता आपल्याला पूर्णपणे या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आणि पाठिंबा दिल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी त्यांचं फलित त्यांना मिळालं पाहिजे. आणि नसल होत तर आगामी येणाऱ्या या झेडपीच्या निवडणुकांना उत्तर दाखवून देऊ आपण. एवढी धमक या आपल्या महाराष्ट्र प्रशिक्षणार्थीमध्ये दिसून आलेली आहे.
चष्मा लयच भारी घेतला बा माणसानं, काय भारी बोलतो आणि काय असे प्रशिक्षणार्थी पूर्ण महाराष्ट्रामध्ये असल्याच्या नंतर क्रांतीचा एल्गार का नाही उगारला जाणार? काही पोट्टे घरी घरीच येतं आणि ते कमेंट कमेंट खेळून राहिले तर, आणि तुम्ही मात्र इथं उन्हात नाही एवढे गोरे माणूस काळा पडून जा.
नाही.
त्यांना खरी रोजगाराची आवश्यकताच नाही सर.
हा.
जे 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 घरी कमेंट कमेंट खेळू राहिले म्हणतात ना तुम्ही, त्यांना खरी रोजगाराची आवश्यकताच नाही आहे. आता या ठिकाणी आम्ही 11 महिने शासकीय सेवेमध्ये शिक्षक म्हणून प्रशिक्षणार्थी जरी असलो तरी प्रशिक्षणार्थी शिक्षक म्हणून या ठिकाणी आम्ही काम केलं आणि आज 11 महिन्यानंतर शासन आम्हाला घरी काढून देतंय. 11 महिन्यानंतर आम्ही काय करायचं? आणि ज्या अर्थी शासनानं या प्रशिक्षणार्थी हे नाव या योजनेला दिलं, तर माझा आपल्यामार्फत, आपल्या गुरुजन चॅनल मार्फत शासनाला या ठिकाणी प्रश्न आहे की आम्ही हे प्रशिक्षण घेऊन पुढं करायचं काय? आमच्या पूर्ण महाराष्ट्रातल्या प्रशिक्षणार्थ्यातर्फे आपल्यामार्फत शासनाला हा प्रश्न आहे की हे प्रशिक्षण घेऊन आम्ही 11 नंतर कुठं जायचं 11 महिन्यानंतर? आणि शासन म्हणतं हे प्रशिक्षण घेतल्यानंतर आपण प्रशिक्षित आहात तर आपल्याला या ठिकाणी सगळं कोणत्याही सरकारी बँक असो कोणती असो त्या ठिकाणी लोन उपलब्ध होईल. तर या ठिकाणी आम्हाला कर्जबाजारी करण्याचा निर्णय शासनाने घेतलाय का? शासनाचं जे प्रमाणपत्र या ठिकाणी जारी झालंय सर, त्या ठिकाणी त्या प्रमाणपत्रावर सरळ सरळ उल्लेख आहे की हे प्रमाणपत्र कुठेही ग्राह्य धरल्या जाणार नाही. मग या प्रमाणपत्राचं आम्ही करायचं काय? हाही सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शासनाच्या या योजनेमार्फत आम्ही 11 महिने प्रशिक्षण घेतलं, आम्ही 11 महिन्यानंतर काय करायचं हे उत्तर शासनाकडून आम्हाला अपेक्षित आहे. 11 महिन्यानंतर आम्ही हे प्रशिक्षण घेऊन काय करायचं याही प्रश्नाचं उत्तर शासनानं या ठिकाणी आम्हाला द्यायला पाहिजे.
शासनानं जे प्रमाणपत्र जारी केलं सर, त्या प्रमाणपत्रात सांगितलेलं आहे की हे प्रमाणपत्र कुठेही नोकरीसाठी किंवा कशासाठीही ग्राह्य वापरता येणार नाही. तर मग या प्रमाणपत्राचं आम्ही काय करायचं सर? या ठिकाणी आपल्या गुरुजन चॅनलच्या माध्यमातून मी शासनाला हे सांगू इच्छितो की अगोदर तर आम्ही फक्त सुशिक्षित बेरोजगार होतो, आता शासनाच्या या 11 महिन्याच्या योजनेमुळं आम्ही सुशिक्षित बेरोजगार तर आहोतच, पण प्रशिक्षित बेरोजगार म्हणून गावात मिरवायला लागलो. मग आम्ही 11 महिन्यानंतर प्रशिक्षित बेरोजगार म्हणून परत शेतामध्ये मका मोडायला जायचं का, नांगरं हाणायचे का? आमचं या ठिकाणी शिक्षण जे झालंय याचा उपयोग आम्ही काय करायचा? तर 11 महिने शासनाच्या सेवेमध्ये आम्ही दिल्यानंतर परत आम्ही बेरोजगार म्हणून मिरवायचं का? हा महत्त्वाचा प्रश्न आपल्या गुरुजन चॅनल मार्फत या ठिकाणी शासनाला आम्ही विचारू इच्छितो. आणि शासन आमच्यावर एवढं निष्ठुर का होतंय? जे निवृत्त झालेले शिक्षक आहेत त्यांच्यासाठी शासन परत तुम्ही सेवेत या हे जर काढत असेल तर आम्ही सुशिक्षित नाहीत का? आम्हाला सुशिक्षित असून शासनानं जो 11 महिन्याचा प्रशिक्षण या ठिकाणी दिलं ते शासन आम्हाला फक्त प्रशिक्षित बेरोजगार म्हणून करू इच्छितं का? शासनानं सांगितलं आपण हे प्रशिक्षण घेतल्यानंतर आपण शासकीय सेवेत कुठंतरी काहीतरी योगदान दिलं, आपल्याला या ठिकाणी लोन कुठल्याही बँकेमध्ये उपलब्ध होईल. शासन आम्हाला आत्महत्येकडे प्रवृत्त करण्याचा शासनाचा प्रयत्न आहे का? किंवा शासन या ठिकाणी हे आम्हाला 11 महिन्याची सेवा देऊन बँकेमार्फत या सेवेच्या नावावर लोन उपलब्ध करून आम्हाला कर्जबाजारी करू इच्छित आहे का? 11 महिन्यापूर्वी आम्ही शेती करत होतो, शेतीत तर आम्ही कर्जबाजारी होतोच सर, पण कुठंतरी शासनाच्या या 11